नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता आम्ही चाललो आहोत प्रसिद्ध तीर्थक्षेत्र Shegaonला, श्री गजानन महाराजांच्या दर्शनाला. आणि आम्ही जाणार आहोत ट्रेनने. रात्री 10ची ट्रेन आहे आमची, लोकमान्य टिळक टर्मिनसवरून म्हणजे LTTवरून शालीमार ट्रेन आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस ते Shegaon हा प्रवास आम्ही करणार आहोत. आम्ही टोटल ना 20 जणं जाणार आहोत, म्हणजे आम्ही चौघंजणं, 2 भाऊ, 2 बहिणी, त्यांची फॅमिली आणि आत्या. आम्ही तिथे ना 2 दिवस राहणार आहोत. आणि आमची ना तिकीट ना कन्फर्म आहे, कारण आम्ही 4 महिन्यापूर्वी तिकीट काढलेली होती. बाकीची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला ना पुढे व्हिडिओत देत जाईन. आणि Shegaonचे ना खूप छान छान व्हिडिओ मी बनवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ पण तुम्ही कंटिन्यू करा. चला Shegaon दर्शन करूया. गणगण गणात बोते. आमची ना तयारी झाली आहे, आताचे 8 वाजलेत आणि 10ची ट्रेन आहे, म्हणजे 2 तास अगोदर ते आम्ही जाणार आहोत. चला आता आपण निघूया आणि स्टेशनलाच भेटूया. तयारी झाली आमची, बॅगा वगैरे घेतल्यात.
ट्रेनमध्ये असतो ना चार्जिंग.
चला आता आम्ही निघतोय, सामान वगैरे बाहेर काढलं आणि आम्ही ना कॅबने जाणार. कॅब बुक केली जुईनगर ते LTTपर्यंत.
ये वाला बॅग है ना?
पकडू बॅग आहे दरवाजा?
हाँ, मग दरवाजा पकड़ ना.
हां थांबा. तुमचा कॅब ड्रायव्हर तो विचारतो यूट्यूब चॅनल आहे का, तर
ठीक आहे.
हां
ठेवलं.
हा बॅग.
ही बॅग घे.
व्हॉट्सअप नाही का मोबाईल?
निघालो आमच्या इथून. हे बघा.
बिर्याणीचा वास लय डेंजर येतोय.
Continue on Dr. B.R. Ambedkar Marg for 9 kilometers. Destination is on the right.
मध्येच थांब,
हे काढ.
हात काढ ना. पोहोचलो आम्ही लोकमान्य टिळक. लय गर्दी आहे, तुफान गर्दी आहे.
अरे देवा,
गर्दीच असते.
उतरलो आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनसला. आलोय वेळेवर आम्ही. शालीमार ट्रेन आहे आमची रात्री 10 वाजता. गर्दी बघून ना भीती वाटते ट्रेनमध्ये चढायला मिळते की नाही. नशीब आमचं ना रिझर्वेशन आहे.
पिनू हाय कर. हा LTT स्टेशनचा ना वेटिंग हॉल आहे, खूप मोठा आणि स्वच्छ पण आहे बघा. सगळे वेट करतायत ट्रेनचा.
काय मम्मी?
हा ना ते मेडिकलमध्ये काहीतरी आणायला. मस्त वाटतं, लय गर्दी आहे पण बाबा कसं चढणार आम्ही काय माहिती. आमची नंबर आहे गाडी नंबर 18029, 18029. स्टेशन शूट करायला पण बरं वाटतंय बघा, मस्त चकाचक आहे आणि थंडगार वाटतं. असं हवा असं गुदमरल्यासारखं नाही वाटत. पहिलं कसं गुदमरल्यासारखं वाटतं ना, मला आवडतं. तुला हां पनवेल छान आहे पण गर्दीला असते इथे नाही एवढं.
आपलं सगळ्यात बेस्ट पनवेल. थंडी आहे.
थोडंसं गार लागतंय, बाकी नाही. उतरताना पण पाहिजे त्या एस्केलेटर. जय बोलतोय. हे बघा ट्रेन लागली प्लॅटफॉर्मला शालीमार आणि आमची तिकीट आहे S5मध्ये. आली बाबा आम्ही.
ए बाई, आपण खाली पड.
हां चला खाली बघून चढा. गाडी पण खूप घाण आहे आणि आता येथेच बघितलं आम्ही टॉयलेट पण खूप घाण आहे शालीमार गाडीची. येऊच नका परत केव्हा. जे परफ्यूम मारतोय तो बघा.
बरोबर, ऍक्च्युली.
डोळे बंद कर.
लावूया इथे.
बोलतो खिडकी खोल.
थांब, ते थम्सअप वगैरे थंड थंड आण, थंड आण.
काय म्हणजे कोई दुसरा आपल्या पास?
ऑप्शन आहे का?
आपण हे पण नाही आणलं ना, आपल्याकडे सॅनिटायझर पण नाही.
सॅनिटायझर पण नाही ना.
ठाण्याला वगैरे लोक चढणं म्हणून आम्ही ना आता अगोदरच जेवून घेतो, कारण नंतर गर्दी होणार खूप, जेवायला नाही मिळणार. बाबू आमची आली, बाबाजी सोन्या
नाही या गर्दी.
जेवतो आम्ही.
बिर्याणी पार्टी चालू आहे.
ते आपण बोलतो शिर्डीचा अनंत कोटी ब्रह्मांड, तसं इथे काय बोलायचं?
गण गण गणात बोते बोते.
गण गण गणात बोते.
जय घन घन गणात बोते बोला.
गण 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 गणात बोते.
जय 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 श्रीराम बोला, जय श्रीराम.
ये इथे गोरखपूरला, त्या पुढच्या ट्रेनमध्ये जाऊ
राम मंदिर.
गजानन महाराज की जय.
गजानन महाराज की जय.
महाराज की जय.
माझी सगळ्यात सेफ जागा ना थंडीत तरी ही सीट.
होय होय,
ह्याका पण काला हवा लागता, हाय पण लागता, ह्याका लागत नाही.
ह्यो खिडकीजवळ बसलो. काय सांगता तर पाठीमागे अडकव.
नाही ना, राहून दे, पण टाकायला ते अशीच ठेवले.
हो भाऊ, ती माठ डोक्यावर अडकव.
मला लय सवय.
ट्रेन बरोबर एकदम टायमिंगवर सुटली. सगळेजण आले, थोडेजण इथे आहेत, बाकीच्यांच्या सीट ना पुढे आहेत, ते तिकडे बसले आहेत. बहीण आणि मोठा भाऊ आणि अक्का.
मला माहीतच नव्हतं. आधी माहीत असतं ना की एवढी घाण असते ट्रेन, मी काढलीच नसती, एसीचीच काढली.
मी तर प्लॅन केलं टिनू, मी तर प्लॅन केला. ताई बोललो झोपाक भेटणार नाही, लुडो खेळूया, हा घेऊन ये. अगं बोललो मोबाईल मध्ये लुडो असता. मग काय करणार, जागात नसत तर लुडोच खेळायचो. आणि काय तिरुपती जाताना आम्ही तेच करतो, लुडो.
गाडी सुद्धा आम्ही खालीच राहिलो.
आणि ते आमचे काय रात्र खुले असतात ना, पब्लिक
आपल्यापेक्षा जास्त आहे डिस्टन्स.
त्याला आपल्याला समजत नाही, पण पागल आहे, हम लोग समजत नाही पण कसं.
किती काय
नागपूर इथे कसे राहते बघ.
नागपूरमध्येच येतं ना हे? ऍक्च्युली नागपूरचा बॉर्डर आहे. बॉर्डर आहे हा.
नाही या दुसरा वाला.
तो तिकडं होता ना रेस्ट
सगळेजण उठले. कोणतं स्टेशन आलंय?
भाऊ तकडे गेले.
आता मलकापूर.
मलकापूर माका वाटतं जरा चांगली सिटी आहे, म्हणजे माझ्या ऐकण्यात
हवाजीची संधी झाली. बाहेरचा व्ह्यू बघ किती छान आहे, सगळं धुकं आहे. रात्री ना आम्हाला 2 नंतर ना खूप थंडी वाजली, म्हणजे गारटलो आम्ही. आणि सकाळी पण बघितलं तर सगळं धुकंच होतं.
काय हे हम लोग के गाव में.
आता काढायला पाहिजे होता खरा व्हिडिओ.
Good morning. सकाळचे ना 7:30 वाजले आहेत आणि आता ना Shegaon स्टेशन येतं आहे. आम्ही ना उतरायची तयारी करतो आहे. रात्री आम्ही काही जास्त झोपलो नाही, मुलं फक्त थोडा वेळ झोपली आणि प्रवास काय आमचा एवढा काही खास झाला नाही. चला आता आम्ही उतरतो आहे, सामानाची आवरावर करतो आहे. आता आम्ही Shegaon स्टेशनला उतरलो. 7चा टायमिंग होता, पण 1 तास ट्रेन लेट झाली, 8 वाजता इथे पोचली. हे बघा सगळे थकले आहेत, रात्री काय कोण झोपतं नाही, वास एवढा येत होता ट्रेनमध्ये, काय विचारू नका. हां
सौम्य वर चढ, तू वर चढ.
हे बघा Shegaon ला आलो.
म्हणता या बोर्ड लय जवळ हा.
Shegaon स्टेशनची आठवण म्हणून आम्ही ना स्टेशनला फोटो काढले छान छान. Shegaon स्टेशनला आम्ही उतरलो, खूप समाधान वाटलं आणि आनंद पण झाला. आणि इकडे ना थंडी आहे खूप, म्हणजे गार वाटतं आहे आणि थंडीतून ना फिरायला खूप मजा येते. आणि Shegaon स्टेशनहून गजानन महाराज मंदिर ना 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. आणि यांची ना गजानन महाराजांच्या ट्रस्टतर्फे ना फ्री बस सेवा आहे जाण्या येण्यासाठी. त्यात आम्ही बससाठीच चाललो आहे. हे बघ, भक्तांसाठी ना फ्री बस सेवा आहे. ती बघा बस इथे थांबली आहे, आता आम्ही याच्यात चढतो आहे. एक बस भरली काय पुन्हा अर्ध्या तासाने दुसरी बस, म्हणजे दिवस आणि रात्रभर ही सेवा चालूच असते. आणि इथे ना रिक्षा पण अवेलेबल आहेत. पर हेड ना 10 रुपये घेतात भक्तनिवासपर्यंत सोडायला, पण आम्ही ना फ्री बस सेवा त्याने चाललो आहे. बसमध्ये ना खूप गर्दी झाली आहे, पण नंतर अर्ध्या तासाने बस आहे म्हणून म्हटलं चला वेळ होणार म्हणून आम्ही ह्याच बसमध्ये चढलो. हां मी बसू, आता मी बसते.
5 मिनिटावरती येतो पटकन.
भाऊ थांब, मला बसून दे. मी बसली. हे बघ, स्टेशनवरून ना भक्तनिवासपर्यंत जायला बसने ना 10 ते 12 मिनटं लागतात.
नाही नाही.
आता उतरतो, आलो आम्ही भक्तनिवासच्या इथे. बघा बसमधून उतरल्या उतरल्या दोघे तिघे जण रूम बुक करायसाठी लाईन लावायला गेलेत आणि आम्ही पण आता तिकडेच चाललो आहे. रूम बुक करायला गेले तोपर्यंत आम्ही ना मंदिराच्या भक्तनिवासच्या परिसरात बसलो आहे. इथे ना फ्रीमध्ये रूम असतात, पण मी ना 4-5 व्हिडिओमध्ये पाहिलं, रात्री, सकाळी, दुपारी, संध्याकाळी आलं त्यांना पण हे रूम कधी भेटले नाहीत आणि आम्हाला पण तोच अनुभव आला. आता आम्ही चाललो आहे आनंद विहार किंवा विसावाच्या इथे. तिथे ना रूमला पैसे द्यावे लागतात. चला आता बसने पुन्हा तिकडे चाललो आहे. ही फ्रीमध्येच बस आहे, कुठे पण जावा, म्हणजे परिसरात फिरलात तरी किंवा स्टेशनला गेला तरी फ्रीमध्ये आहे. गर्दी बघा किती आहे आणि आजूबाजूला बसले त्यांच्याकडे इन्क्वायरी केली, ते बोलले आम्हाला पण नाही रूम भेटला, इथे फुल आहे म्हणून सांगितलं. आता आम्ही ना विसावामध्ये चाललो आहे. आम्ही बोललो चला आनंद विहारमध्ये जाऊन बघतो, आनंद विहारमध्ये नाही भेटलं तर आम्ही विसावामध्ये जाणार. अजून पण बघा किती धुकं आहे आणि हवेत पण गारवा आहे. वातावरण एकदम छान आहे, खूप शांतता आहे इथे, आवडलं मला.
बसने आम्ही ना आनंद विहारच्या इथे उतरलो. बघू इकडे रूम भेटतात काय. इकडे जर रूम नाही भेटलं तर विसाव्याच्या इथे जाणार, पण इन्क्वायरी केली तेव्हा कळलं इथे आणि विसाव्याच्या इथे पण रूम नक्कीच भेटतात, पण थोडा वेट करावं लागतं. आमची सर्वांची ना पहिलीच वेळ आहे Shegaon ला यायची. इथला परिसर खूपच सुंदर आहे, हवेशीर, मोकळा, स्वच्छ आणि शांत. बघून खूप प्रसन्न वाटलं आणि मुलांना तर खूपच आनंद झाला. आणि आमची ना पूर्वा गेली आहे रूम बुक करायला. ते बोले इथे ना थोडा वेळ तुम्ही वेट करा, तोपर्यंत मी रूम बुक करते. आणि आनंद विहारचा परिसर बघा सुंदर असा सर्कलमध्ये आहे आणि सर्कलच्या मधोमध ना भव्य अशी ना विठ्ठलाची मूर्ती उभी केली आहे. हे बघा खूप छान वाटतं आहे. आणि बसायची अरेंजमेंट पण खूप छान केली, बेंच वगैरे आहेत. आणि इथे ना समोरच ना चहा, कॉफी, दूध आपल्याला ना पैसे देऊन, म्हणजे 10 रुपयाला चहा कॉफी आहे. मी घेतली चहा, मिळते, खूप छान वाटतं आहे. आमचं रूम बुकिंग करायला गेलेत. Shegaon प्रसिद्ध आहे श्री गजानन महाराजांचं समाधीस्थळ म्हणून आणि तेवढंच प्रसिद्ध आहे इथलं मॅनेजमेंट आणि स्वच्छतेसाठी. तसंच ना इथली ना Shegaon ची कचोरी पण खूप प्रसिद्ध आहे. तसं इथनं बघण्यासारखं ठिकाणं म्हणजे बंकट सदन, कृष्णाजीचा मळा, महालक्ष्मी मंदिर, ते आपण पुढे व्हिडिओत बघणार आहोत. चला. आणि इथले सेवक ना पगार न घेता ना फ्री सेवा देतात. आणि हे बघा भव्य असं ना प्रवेशद्वार आहे आणि ह्यांना ना कलर दिला ना भक्तनिवासांना, तो पण असा बघा सोबर असा नाही बघा. तिघंजण गेलेत रूम बुक करायला, 1 तास होऊन गेला. त्यांना फॉर्म भरतोय, आधार कार्ड पण मागितलं. आम्ही येथे घेऊन आलेलो. चावी मिळेपर्यंत मला चला चहा कॉफी पिऊन घेऊया.
नाही, आपण जाऊन येऊ ना, मग आपण झाल्यानंतर बाकीच
आम्ही चौकशी केली तेव्हा कळलं 3 तास होऊन गेले, त्यांना पण अजून रूम नाही भेटले. ती लोकं पण बाहेर बसले आहेत, वाट बघतात. इथे ना चहा कॉफी दूध घ्यायचं असेल ना अशी लाईन लावून ना कुपन आणि कॉईन घ्यावा लागतो. म्हणजे कुपन घ्यायला लाईन, परत ना चहा घ्यायला लाईन. ही बघा आता मी ना मगाशी चहा प्यायला, आता कॉफी पिते. आणि ते मशीनचीच आहे चहा आणि कॉफी पण. इथे ना लाईन का लागते माहिती आहे? कुपन देणार आहे ना तो पहिले सगळ्यांना कुपन देतो आणि परत तोच ना इथे चहा द्यायला येतो, त्यामुळे ना वेळ होतो आहे. 2 माणसं असतं तर लगेच झालं असतं.
कॉफी.
कॉफी.
बस तिथे बस. चाय, कॉफी, ग्रेव्ही आहे.
चहा पिते.
मस्त दुधाची चहा.
कॉफी बी कॉफी.
नाही, चहा मस्त आहे. कॉफी नंतर. मिस्टरांना कॉफी घेतली आणि मी चहा पिते. रूम बुक करायला गेले 1 तास होऊन गेलं, अजून काही रूम आम्हाला मिळाली नाही. म्हटलं चला तोपर्यंत आपण ना नाश्ता करायला जाऊया, म्हणून आपण नाश्ता करायला चाललो आहे. हे बघा, हे मेनू आहे आता आणि त्याची प्राईस दिली आहे.
ए इकडे या. आता हे आहे, तुम्ही काय काय खाणार आता सांगा.
मी खाणार साबुदाणा उसळ. काय असतं का?
नाश्त्यासाठी लाईन लावत होतो, पण माझ्या इथे ना सबस्क्रायबर भेटले. नाव सांगा तुमचं. अपर्णा कुलकर्णी. अच्छा अच्छा, हो हो, अच्छा अच्छा, हो ना.
हाय. Fan meetup, fan meetup.
हा आलेत मिस्टरना सामानाचे ते बसवलं. चला पुन्हा एकदा thank you. आणि आता बघत आहे हे पण मी व्हिडिओ चालणार. नाश्त्याच्या कुपनसाठी ना लाईन लागले, 30 ते 40 मिनटं झाली बघ केवढी लाईन आहे. अजून त्यांना काय रूम भेटले ना, आम्ही फोन केलेला, म्हणजे 1.5 तास होऊन गेला. चला आता बघू नाश्ता करूया. Sanjivani Bagwe,
जरा पुढे जा.
मुंबई. मला साबुदाणा उसळ, इडली सांबार आणि कॉफी. एक साबुदाणा उसळ, इडली सांबार आणि सॉरी, साबुदाणा उसळ, इडली सांबार सगळं संपलं. वडा सांबार, हां, मग साबुदाणा उसळ आणि वडा सांबार. नाश्त्यामध्ये आहे उपमा, कांदेपोहे, साबुदाणा उसळ, वडा सांबार आणि इडली सांबार. इडली सांबार संपलेला, मी फक्त ना वडा सांबार आणि साबुदाणा उसळ घेतले आणि कॉफी. खूप गर्दी आहे, मी जागा शोधते आणि आमचे फॅमिली मेंबर ना कुठे कुठे बसले आहेत ते तुम्हाला पण दाखवते. चला आधी जागा बघूया.
झालं नाश्ता करून? साबुदाणा उसळ. मामा अजून गेला आहे कुठे वॉशरूमला.
आता ना मी नाश्ता करते आणि हा व्हिडिओ मोठा होणार म्हणून मी इथेच संपवते. चला आपण पुन्हा भेटूया पार्ट 2 या नवीन व्हिडिओमध्ये. जय श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.